नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही सध्या पाहत असाल की लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल लागला आणि या लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालामध्ये मनोज जरांगे पाटलांनी जो महत्त्वाचा लढा उभा केला होता, त्या लढ्याला ज्यांनी विरोध केला होता त्यांना या लोकसभेच्या निवडणुकीत कशा प्रकारे पराभव स्वीकारावा लागला. त्याचं कारण जर बघितलं, मनोज जरांगे पाटलांनी स्वतःच्या स्वार्थापोटी लढा उभा केला नव्हता, तो मराठा समाजातील व्यक्तींसाठी लढा उभा केला होता. म्हणून मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागे सर्व लोकांचा पाठिंबा होता. हे कुठंतरी विरोधकांना असं वाटलं की मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागे बहुसंख्य लोकांचा पाठिंबा नाहीये. तर मनोज जरांगे पाटलांनी आतापर्यंत कधी जातीवाद नाही केला, पण तरी सुद्धा विरोधकांनी त्यांच्यावर ठपका लावला होता. मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागे सर्व समाजातील लोकांचा पाठिंबा या लोकसभेच्या निवडणुकीतून दिसून येतोय. कारण या ठिकाणी बघितलं असेल, ज्यांनी ज्यांनी खरोखर विरोध मनोज जरांगे पाटलांच्या मागणीला केला ते सबसेल या ठिकाणी घरी बसावा लागलं, पराभव स्वीकारावा लागला. लोकसभेच्या निवडणुकीतून निवडून आलेले उमेदवार सरळ सरळ म्हणतायत की मनोज जरांगे पाटलांच्या फॅक्टरमुळे आम्हाला कुठंतरी महत्त्वाचा विजय प्राप्त झालाय, हे सध्या ते बोलून दाखवतायत. त्याचं कारण बघितलं असेल, मनोज जरांगे पाटलांनी जो लढा उभा केला आणि त्यांनी विरोधकांनी जे मनोज जरांगे पाटलांना हलक्यात घेतलं की त्यांच्या मागणीला कुठंतरी त्यांनी दाद दिली नाही, म्हणून हा पराभव स्वीकारावा लागला का? येत्या काळामध्ये विधानसभेच्या निवडणुकीत अशाच प्रकारचा पराभव स्वीकारावा लागेल. म्हणून या ठिकाणी बघितलं असेल, आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री devendrfadanvis साहेबांनी काय बोलून दाखवलं, त्यांनी सरळ सांगितलं या ठिकाणी या लोकसभेच्या निवडणुकीची जिम्मेदारी माझ्यावर होती आणि या ठिकाणी महाराष्ट्रात कशा प्रकारे जागा कमी आली आणि त्याची सर्वस्वी जिम्मेदारी, सर्वस्वी जबाबदारी मी घेतो आणि वर्चस्वांना एक महत्त्वाचा अर्ज करतो, विनंती करतो की मला या सरकारमधून बाहेर काढा. म्हणजे याचा अर्थ उपमुख्यमंत्री पदावरून बाहेर काढा. म्हणजे याचा अर्थ उपमुख्यमंत्री devendrfadanvis साहेबांनी सर्वस्वी जबाबदारी स्वतः स्वीकारली, कारण त्यांना असं वाटलं की या ठिकाणी जागा कशामुळे आल्या याचं कारण शोधावं लागेल, जेणेकरून विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अशा प्रकारचा पराभव स्वीकारावा लागू नये. मग या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांना विरोध या ठिकाणी एकाच पक्षाने किंवा एकाच सत्तेतील व्यक्तीने केला का? नाही. ज्यांनी ज्यांनी विरोध मनोज जरांगे पाटलांना केला तिथं तिथं 100% मनोज जरांगे पाटलांचा प्रभाव दिसून आला. मग जास्त प्रमाणात महाराष्ट्रातील मराठवाड्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल, मराठवाड्यामध्ये कशा प्रकारे मनोज जरांगे पाटलांचा फायदा या ठिकाणी काही व्यक्तींना झाला आणि ज्यांनी विरोध केला ते 100% पराभवाच्या छायेत गेलेत. म्हणून जे विजयी प्राप्त झालेले उमेदवार आहेत ते 100% पुढे न्यूजवर येऊन सांगतायत की आम्हाला 100% मनोज जरांगे पाटलामुळे फायदा झाला. पण मनोज जरांगे पाटलांनी कुठल्याही व्यक्तीचं नाव घेतलं नाही की या व्यक्तीला मतदान करा किंवा कोणत्याही व्यक्तीचं नाव घेऊन या व्यक्तीला पाडा असं बोलले नव्हते. पण तरी सुद्धा मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागे खंबीरपणे लोकांचा साथ आहे. मग लोकांच्या साथीमुळेच मनोज जरांगे पाटील एक बोलून दाखवतायत की मी जे उपोषण करणार आहे, मी जे आंदोलन करणार आहे ते समाजातील तळागाळातील गोरगरीब लेकरांसाठी आहे. म्हणून एक विनंती आहे, सगळे सोयऱ्याच्या अंमलबजावणीचा निर्णय कदाचित तुम्ही लवकर द्यावा, जेणेकरून लोकसभेच्या निवडणुकीत जसा पराभव स्वीकारावा लागला तशाच प्रकारे विधानसभेच्या निवडणुकीत तुम्ही स्वतः नुकसान नका करून घेऊ. म्हणजे याचा अर्थ विधानसभेच्या निवडणुकीत आम्ही जर 288 उमेदवार दिले तर विरोधकांना पराभव स्वीकारावा लागेल. म्हणून तुम्हाला लोकसभेच्या निवडणुकीतून महत्त्वाची चूक झालेली दिसून येईल की या ठिकाणी पराभव का झाला. कारण मनोज जरांगे पाटलांनी बोलूनच दाखवलं होतं की जे काही कोणी विरोध करतायत त्यांना 100% सपसेल पाडा. याचा अर्थ कुठंतरी मनोज जरांगे पाटलांनी जे बोलून दाखवलं ते या लोकसभेच्या निवडणुकीत खरोखर ठरताना दिसतंय. कारण विजय प्राप्त झालेले उमेदवार सरळ म्हणतायत की मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे आम्हाला फायदा झाला. याच्यावरूनच आपण एक महत्त्वाचा अभ्यास केला पाहिजे की मनोज जरांगे पाटलांच्या मागणीला या ठिकाणी बहुसंख्य लोकांचा पाठिंबा आहे. त्यांची एकच मागणी आहे, मराठा हा कुणबी आहे, सगळे सोयऱ्याच्या अंमलबजावणीचा निर्णय तात्काळ द्या, जेणेकरून विधानसभेच्या निवडणुकीत 288 उमेदवार देण्याची वेळच येऊ नये. आणि जर ती वेळ आली तर या ठिकाणी प्रत्येक विरोधकांना पराभवाची चव चाखावी लागणारच आहे. कारण लोकसभेच्या निवडणुकीतून प्रत्येकाने धडा शिकायला पाहिजे की याचं कारण काय आहे, आपण कुठं चुकलो. आणि जे महत्त्वाचं महाराष्ट्रामध्ये मनोज जरांगे पाटलांनी लढा उभा केला होता त्याचा परिणाम तर लोकसभेच्या निवडणुकीत नाही ना, याचा सुद्धा विचार करावा. कारण मनोज जरांगे पाटलांनी बोलून दाखवलं की या ठिकाणी जे कोणी विरोध करत असतील त्यांना कोणत्याही निवडणुकीत पाडा असा सपशेल सल्ला त्यांनी दिला होता. मग विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अशा प्रकारचे पराभव प्रत्येकाला त्याची चव चाखायची असेल तर 100% विरोध करतील. पण मनोज जरांगे पाटलांनी एक बोलून दाखवलं की येत्या उपोषणाला, येत्या आंदोलनाला सुद्धा काही जण विरोध करण्याचं षडयंत्र रचू शकतात. हे रचण्याचा प्रयत्न चालूच होता, पण त्याच्यामध्ये सुद्धा मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागचा जो महत्त्वाचा हात होता लोकांचा तो सुटला नाही, पाठिंबा त्यांच्या बाजूनच आहे. तरी सुद्धा मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात जातीवाचक शब्द बोलून ते समाजात तेढ निर्माण करतायत म्हणून षडयंत्र रचण्याचा प्रयत्न चालू होता आणि मनोज जरांगे पाटलांना या समाजातील व्यक्तीपासून दूर नेण्याचा प्रयत्न चालू होता. तरी सुद्धा लोकांनी एक लक्षात ठेवलं की महत्त्वाचा लढा मनोज जरांगे पाटील हे समाजातील गोरगरीब जनतेसाठी लढतायत. आणि हे जर बघितलं, सत्तेतील असो की विरोधातील असो की कोणत्याही राजकीय पक्षातील व्यक्ती असो, हे सर्वस्वी स्वतःच्या राजकीय स्वार्थापोटी लढतायत. पण मनोज जरांगे पाटील स्वार्थापोटी नाही तर या समाजातील व्यक्तीसाठी लढतायत. म्हणून मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागे सर्वस्व बहुसंख्य लोकांचा पाठिंबा आहे. मग त्याच्यामध्ये एकाच समाजातील लोकांचा नाहीये, तर बघितलं असेल इतर बहुसंख्य समाजातील लोकांचा सुद्धा पाठिंबा आहे. तुम्ही पाहिलं असेल त्यांनी कुठल्याही जातीला विरोध केला नाही, कुठल्याही समाजाला विरोध केला नाही. म्हणून हा निस्वार्थ माणूस या ठिकाणी आंदोलन करतोय, उपोषण करतोय आणि त्यांच्या पाठीमागे बहुसंख्य लोकांचा पाठिंबा आहे.
याच्यातूनच विरोधकांनी एक धडा शिकायला पाहिजे की मनोज जरांगे पाटलांच्या मागणीला आपण दाद दिली नाही. मनोज जरांगे पाटलांची मागणी तात्काळ पूर्ण कदाचित केली असती तर 100% कुठंतरी वेगळा परिणाम दिसायला लागला असता. म्हणून या विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर मनोज जरांगे पाटलांनी इशारा दिलाय, जर सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी नाही झाली तर 100% विधानसभेच्या रिंगणामध्ये 288 उमेदवार उभे करणार आणि तेही एका समाजातील नव्हे तर सर्व समाजातील लोकांचा समावेश त्याच्यामध्ये असणार, जेणेकरून ते लोक आपल्या मागण्या स्वतःच पूर्ण करतील. म्हणजे ज्यावेळेस मागण्या मागून पूर्ण होत नसतील तर त्या व्यक्तींना सत्तेत जाण्याचा सुद्धा अधिकार असतो असं मनोज जरांगे पाटलांनी बोलून दाखवलं. मग एकदा का सत्तेत गेले तर 100% आपल्या मागण्या पूर्ण करण्यासाठी स्वतःच निर्णय करते बनतील. म्हणून या ठिकाणी लोकांच्या मागणीला कुठंतरी दाद मिळत नव्हती, म्हणून मनोज जरांगे पाटलांचा महत्वाचा या ठिकाणी बघितला असेल फॅक्टर लोकसभेच्या निवडणुकीत चालला तर विधानसभेच्या निवडणुकीत का चालणार नाही याच्यावरून तरी धडा घ्यायला पाहिजे, जेणेकरून मनोज जरांगे पाटलांचा कुठल्याही राजकीय पक्षाला विरोध नाहीये, मनोज जरांगे पाटलांच्या कोणत्याही व्यक्तिगत व्यक्तीला विरोध नाहीये, पण त्यांची जी मागणी आहे सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी, मराठा हा कुणबी आहे हे जर कोणी मान्य करत असेल तर त्यांचा पाठिंबा त्यांना आहे. पण मनोज जरांगे पाटलांनी सांगितलं जर या मागणीला कोणी दाद देत नसेल, या मागणीची अंमलबजावणी करत नसेल तर 100% विधानसभेचा मार्ग निवडणार आणि 288 उमेदवार देणार आणि ही मागणी पूर्ण करणार, अशा प्रकारचा इशारा मनोज जरांगे पाटलांनी सत्तेतील व्यक्तींना दिलाय. यावरून तरी लक्षात घ्यायला पाहिजे की मनोज जरांगे पाटलांची मागणी ही राजकारणापुरती नाहीये तर समाजासाठी आहे. म्हणूनच प्रत्येक व्यक्तींचा पाठिंबा मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागे या लोकसभेच्या निवडणुकीतून दिसतंय. म्हणजे या ठिकाणी जे सर्वस्वी सध्या जागा आलेल्या आहेत त्याचं कारण एकमेव ठरू शकतंय ते म्हणजेच मनोज जरांगे पाटील यांच्याच फॅक्टरमुळे या सर्व विजयी उमेदवारांना विजय मिळाला असेल कदाचित या लोकसभेच्या निवडणुकीतून दिसतोय. आणि प्रत्येक व्यक्तीच्या तोंडातून सुद्धा ते बोलणं ऐकायला भेटतंय की मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळेच यांचा विजय प्राप्त झाला. म्हणजे याचा अर्थ काय तर लोकसभेच्या निवडणुकीत मनोज जरांगे पाटलांनी दिलेला सल्ला या लोकांनी कदाचित मान्य केला आणि विरोधकांना कशा प्रकारे पराभवाची चव चाखायला लावली या लोकसभेच्या निवडणुकीतून दिसलंय. म्हणून मनोज जरांगे पाटलांनी जो महत्वाचा लढा उभा केलाय तो त्यांचा लढा चालूच आहे, कारण त्यांच्या पाठीमागे बहुसंख्य लोकांचा पाठिंबा त्यांना दिसतोय. म्हणून या ठिकाणी प्रत्येक व्यक्तीनं समजून घ्यायला पाहिजे की मनोज जरांगे पाटील कुठल्याही राजकारणासाठी लढत नाहीयेत, मनोज जरांगे पाटलांना कुठल्याही प्रकारची पदाची लालसा नाहीये, पण त्यांची एकच मागणी आहे, ती मागणी पूर्ण करा, मी जेणेकरून विधानसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरणार नाही असा त्यांनी स्पष्ट सल्ला दिलाय. हे कुठल्याही प्रकारचा परिणाम किंवा येत्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कुणाचा बदला घ्यायचा अशा प्रकारची भावना मनोज जरांगे पाटलांच्या मनात नाहीये, पण त्यांची निस्वार्थ एकच मागणी, जेणेकरून ती मागणी पूर्ण झाली तर विधानसभेच्या निवडणुकीत कुठल्याही प्रकारचा उमेदवार ते देणार नाहीत हे स्पष्ट बोलून दाखवलं. मग या लोकसभेच्या निवडणुकीत मनोज जरांगे पाटलांना पाठिंबा कशा प्रकारे आहे हे दिसला असेल, जेणेकरून विजयी उमेदवार सुद्धा स्वतःच्या मुखवाणीतून बोलतायत की मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे हा विजय प्राप्त झालाय. मग याच्यातूनच लक्षात घ्यायला पाहिजे की त्यांच्या पाठीमागे कित्येक लोकांचा पाठिंबा आहे. म्हणून येत्या काळात याच निवडणुकीच्या रिंगणातून धडा घेऊन हुशार होतील असं या लोकसभेच्या निवडणुकीतून कळतंय. आणि कदाचित आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री साहेब devendrfadanvis यांनी सुद्धा सांगितलंय की विधानसभेच्या निवडणुकीवर फोकस करण्यासाठी मला या सरकारमधून बाहेर काढा, जेणेकरून मला विधानसभेच्या निवडणुकीवर फोकस करता येईल. म्हणजे या ठिकाणी सर्वस्वी जबाबदारी त्यांनी स्वीकारली की ही जी काय जागा मिळाला त्याचं मला कारण शोधावं लागेल, जेणेकरून विधानसभेच्या निवडणुकीला पूर्ण वेळ देण्यासाठी मला या सरकारमधून बाहेर काढा असं वर्चस्वांना ती विनंती करणार आहेत असं त्यांनी स्पष्ट बोलून दाखवलं. यावरूनच प्रत्येक विरोधकांनी धडा घ्यायला पाहिजे, जेणेकरून मनोज जरांगे पाटलांना जे कोणी विरोध केलाय कदाचित याचा परिणाम या लोकसभेच्या निवडणुकीत आहे आणि तोच परिणाम विधानसभेच्या निवडणुकीत दिसू नये म्हणून या लोकसभेच्या निवडणुकीत धडा घ्यावा आणि मनोज जरांगे पाटलांच्या मागणीला कुठंतरी दाद द्यावी, जेणेकरून पुढच्या विधानसभेमध्ये पराभव होणार नाही असं मनोज जरांगे पाटलांनी बोलून दाखवलं. एवढंच सांगण्यासाठी तुमच्या समोर आलो, कारण काही लोक बोलतायत की मनोज जरांगे पाटील राजकारणासाठी लढले. अजूनही सांगतो, मनोज जरांगे पाटील राजकारणासाठी नाही लढले, ते समाजातील तळागाळातील लोकांच्या कल्याणासाठी लढले, त्यांच्या हक्कासाठी लढले आणि ते लढतच राहिलेत. अजूनही त्यांचा लढा चालूच आहे. उपोषण करणार, आंदोलन करणार, मागणी पूर्णच करणार, हा महत्त्वाचा सल्ला मनोज जरांगे पाटलांनी दिलाय. म्हणून एवढं लक्षात ठेवा, काही टीका टिप्पणी करणारे लोक आहेत, काही षडयंत्र रचणारे विरोधात लोक आहेत, त्यांच्यावर विश्वास न ठेवता या ठिकाणी महत्त्वाचा व्यक्ती समाजासाठी कोणता लढतोय याच्याकडे सर्वांनी लक्ष द्यायला पाहिजे. ठीक आहे, तर थांबतो, धन्यवाद.